आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस.
ब्रह्मचारिणी देवीचा आज दिवस आहे. अनेक वर्ष तपश्चर्या करून, अनेक वर्ष उपासना करून भगवान श्री शिवशंकरांना आपले पती म्हणून स्वीकार केलं होतं.
असेच मित्र मला आवडतात जे जास्तीत जास्त पोटाचा विचार करतात. जे माझ्यासारखे भुक्कड लोक असतात ना, त्यांच्यासाठी हा दिवस खूपच महत्त्वाचा आहे.
आता मी गरबा खेळणार.
दांड्या खेळायला निघालेली आहे आमची कवी आणि पप्पांचा फोन आलेला आहे तिकडनं पुण्यावरनं.
ठीक आहे, चालेल.
आणि इथे बघू शकता यंग स्टार मित्रमंडळ, मित्रमंडळांनी केलेली ही सोय तुम्ही बघू शकता.
हो हो. सब लोग आ रहे देखो. हम लोग
आणि आता वाजलेले आहेत
10 10.
10 अजून गेलेले आहेत आणि आम्ही चाललो आहे दांड्या खेळायला. पर असं वाटतंय की आम्ही चाललोय आणि लोक रिटर्न येत आहेत.
बाबा बंद झाला की काय?
चला काय नाही, देवीचे दर्शन तरी घेऊन येऊ आपण. काय म्हणते कवी? तर मित्रांनो, welcome back to our YouTube channel. त्याचं नाव आहे Kavish. आणि दरवर्षाप्रमाणे आज ह्या वर्षी पण आम्ही लेट आलेलो आहोत. आणि इथला माहोल बघा, इथला माहोल बघा, माहोल झालेला आहे थंड. आणि इथे आपले यंग युवा मंडळचे लोक आणि सगळे आपल्या आपल्या घरी निघताना.
संपले.
पर पॅकअप चालू, अरे पॅकअप झालेला आहे तिकडे बघू शकता. आणि इकडे आपली देवी बसलेली आहे,
भुजबळ यांनी लवकरात लवकर लाईटी बंद करावे.
लाईटी बंद करणार आहे. चला देवीच्या तर पायावर पडूया.
लाईट बंद.
तर पहिला दिवस हा आमचा असा, अरे हो दुसरा दिवस आहे. कृपया पादत्राणे इथे, कृपया पादत्राणे इथे काढावे. चलो.
साडी नहीं चेंज की क्या?
आणि ही अशी आपली देवी, देवीचा असा हा सुंदर असा रूप,
प्रसन्न.
प्रसन्न वाटणारा रूप, खूपच छान. सिंपल अँड स्वीट असं डेकोरेशन केलेलं आहे आपल्या युवा मित्रमंडळ, यंग स्टार मित्रमंडळ. तर हे आमच्या अणुशक्ती मंडाला इथली आमची देवी.
लेट पण थेट का होईना आम्हाला देवीचं दर्शन छान प्रकारे झालं आहे आणि आम्ही आता निघालो आहोत प्रसादी घ्यायला.
येस. तर हे असे आपली देवी. सॉरी यार. आणि इथं आपली चिमणी आहे प्रसादी देत
ही त्यांचीच मुलगी आहे ना?
आहे ना. चिमणी, तुझं नाव काय?
Thank you.
तुझं नाव काय?
तुझं नाव काय आहे? आरोही.
आरोही. अरे खूप छान.
प्रसादी
प्रसादी नाही देणार मला, प्रसादी नाही मागायला लागतं का?
<laughs>
आरोही जे इथे आलं तर प्रसादी मागा आरोहीला, नाही तर देणार नाही प्रसादी.
देणार नाही ती अशी.
<laughs> Thank you मित्रा. तुझं नाव काय म्हटलं? राहुल. अच्छा, तेच राहुलने आपल्याला हेल्प केलेली आहे हा व्हिडिओ काढायसाठी, आपल्या रीलसाठी. मस्त. आणि आरोही, हे केलं का नाही तू? गरबा वगैरे केलं का नाही? दांडिया?
अरे ती प्रसाद खाती आहे.
<laughs> ये हा Kavish, Kavish. हा, तर इथे आणि आणि आपले दादा आणि कसे आहात काका? बरे आहात ना? तेच म्हटलं. पप्पा आहेत, पप्पा सेकंडला गेलेत. काय मग काका, भरपूर दिवसांनी दिसलात.
भरपूर दिवसांनी तू पण दिसलास भरपूर दिवसांनी ना.
<laughs> आम्ही इथेच असतो.
बरोबर आहे.
काल नव्हते आले वाटतं तुम्ही? काल नाही आलो, जरा थोडंसं हे झालं. इथे सगळं गरबा वगैरे बंद झालेलं आहे, कारण की 10 म्हणजे 10चा टाइम. तर ही सुद्धा इथं मस्त व्यवस्था करत आहेत आणि ह्याचा पण ध्यान देत आहेत, तो एक मोठी गोष्ट आहे. तर मित्रांनो, आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजचा कलर जसं की हिरवा आहे म्हणून आम्ही घातलेला हिरवा.
हिरवा.
असं नाही आहे काही, पर घातला आहे आम्ही होता म्हणून. आणि जसं की तुम्ही बघितलात की जो dandiya आणि गरबा होता तो ऑलरेडी फिनिश झालेला आहे, कारण की आम्ही गेलेलो आहोत लेट. पर मित्रांनो, हे इथे संपणार नाही, हे आपण खूप सारी देवी बघायला जाणार आहोत. तर त्यासाठी स्टे ट्यून्ड. आम्ही जाणार, हिंटसाठी तुम्हाला सांगतो की आम्ही जाणार आहोत आपल्या दिघे साहेबांच्या देवीकडे, टेंबेवाडीला जाणार आहोत.
टेंबेवाडी.
तर तो व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जाणार आहोत लवकरात लवकर आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे आपल्या दिघे साहेबांची देवी. कवी कुठे घेऊन चालली आपल्याला? कुठे घेऊन चाललीस एवढं धावत धावत?
इकडे तयारी चालू आहे, लग्न चालू आहे, लग्नाची नाही हो, नवरात्रीची तयारी चालू आहे.
कशाची? लग्नाची? अरे इकडे बघून बोल की ग.
आणि ही नवरात्रीची जी देवी आहे ती नवरात्रीच्या 6व्या दिवशी या देवीचं आगमन होतं. ही बेंगॉली कल्चरची देवी आहे.
बेंगॉली कल्चर म्हणजे इथे लागलेला आहे काय तर पंडाल,
पंडाल. आणि इथे बेंगॉली डिशेस खूप आपल्याला सगळ्या खायला पण भेटणार आहेत या पंडालमध्ये. आणि आपला
बेंगॉली डिशेस,
टॉपिक चालू होता आजचा काय विशेष, तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. आजचा रंग आहे हिरवा. ब्रह्मचारिणी देवीचा आज दिवस आहे.
ब्रह्मचारिणी.
येस, ब्रह्मचारिणी देवी ह्या देवीने अनेक वर्ष तपश्चर्या करून, अनेक वर्ष उपासना करून भगवान श्री शिवशंकरांना आपले पती म्हणून स्वीकार केला होता. सो या देवीला आपण तप, उपासना यासाठी खूप आपण त्यांच्याकडून शिकवण घेऊ.
ओ
एखादी वस्तू जर आपल्याला हवी आहे तर आपण तिला किती खूप बोर केलं का शिद्दत से चाहने की कोशिश करते.
शिद्दत,
ये देखने के लिए देखते रहिए हमारा YouTube channel जिसका नाम है Kavish.
हा. <laughs>
Do like, share, subscribe and follow for more videos.
ये
Thank you.
वाह. तर अशा पद्धतीने आपल्या कवीने माहिती देता देता आपल्या चॅनलचा प्रमोशन सुद्धा केलेला आहे. आणि इथे पंडाल, जसं की तुम्हाला माहिती आहे, पंडाल लागणार आहे. पंडालमध्ये खाण्यासाठी खूप जास्त म्हणजे मज्जाच मज्जा, बेंगॉली डिशेस आणि भूक काय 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 मित्रांनो विचारू नका. इकडे मंडप सुद्धा लागलेला आहे. तर आपण ह्या दिवसासाठी आपण वाट बघत होतो, तो दिवस जवळ आलेला आहे. कोणासाठी स्पेशल मी तुला सांगू काय सांगायचं म्हणजे जे माझ्यासारखे भुक्कड लोक असतात ना, त्यांच्यासाठी हा दिवस खूपच महत्त्वाचा आहे, कारण की खूप जास्त खायला वगैरे भेटणार आहे मित्रांनो.
आणि यांची तयारी इतकी जोरात चालली आहे. अजून आताच मंडपाचं काम चालू आहे. तर सगळ्या ज्यांनी परफॉर्मन्समध्ये पार्टिसिपेट केलं आहे त्यांची एवढी जोरात तयारी चालू आहे. सगळे डान्स प्रॅक्टिस करतायत, गायनाची प्रॅक्टिस करतायत.
अरे हो, ते मी बघितलंच.
एकदम धमाकेदार होणार आहे इथला कार्यक्रम.
अरे हो, आल्याबरोबर इथं बघितलं प्रॅक्टिस वगैरे चालू होती, माहिती आहे ना. मागच्या साईडला बघा इथं स्टेज वगैरे होता, तिथे प्रॅक्टिस वगैरे चालू होती. आणि विचारू नका मित्रांनो, तर मला माहिती आहे माझे मित्र सगळे खाबू धंदेवाले, सगळे खाबू खाना खाना मतलब पेटवाले लोक आहे जिसको.
<laughs>
और असेच मित्र मला आवडतात जे जास्तीत जास्त पोटाचा विचार करतात. तर मित्रांनो त्यांच्यासाठी नक्कीच या मित्रांनो, आपण भेटूया सोबत आणि बनवूया एक चांगला असा व्लॉग. आमच्या चॅनल सोबत जॉईन व्हा. तर चला मित्रांनो जरा बघूया दुसरीकडे.
अशा प्रकारे आम्हाला देवीचं दर्शन झालं. दांडिया तर आज काही खेळायला भेटल्या नाहीत, पण आम्ही आमचा प्लॅन चेंज करून आम्ही डिसाईड केला आता आलोच आहोत बाहेर तर थोडासा वॉक करून जाऊयात.
जरा वॉक करून जाऊ.
तुम्ही बघू शकता आमची colony आमच्या पाठी जर दिसत असेल तर तुम्हाला. आता आम्ही दाखवतो, थांबा. झोपू झापू झोपू झापू झोपू.
नेक्स्ट म्हणजे उद्या आपण लवकरात लवकर यायचा प्रयत्न करू आणि दांडिया खोल खेळूया.
हो या.
आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण जाणार आहोत कुठे, तर कुठे जाणार आहोत तर बघा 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 बघा
कुठे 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 कुठे. आणि तुम्हाला जर स्पेशल कुठली नवरात्रीची मुंबईमधली जर देवी बघायची असेल, तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता की आम्हाला ही देवी बघायची तुमच्या चॅनलवरती.
व्हिडिओमध्ये. आणि आम्ही तुम्हाला कुठे घेऊन जाणार नाहीये, पण तुम्हाला दाखवू. हा, तर अशाच नवनवीन आणि मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला काय करा,
येस, सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो काय करायचं, भेटूया पुढच्या अशाच कुठल्या
व्हिडिओ, नवरात्रीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत love your life, live your dreams.
love your life, live your dreams, tata.
Bye.